हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सर्व गोड ताईंचं, दादांचं, मित्रमैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये, जिचं नाव आहे Sangita Patil. तर मैत्रिणींनो, आज बघूया श्री गणेश चतुर्थीचे 100 अत्यंत प्रभावी उपाय आणि तोडगे. पहिल्या दिवशी गणपतीला तूप गुळाचा मोदक द्या, धनलाभ. दुसऱ्या दिवशी 21 दुर्वा गाठी करून अर्पण करा, विघ्नहर्ताची कृपा. तिसऱ्या दिवशी पहिल्या दिवशी तांदळावर बाप्पा बसवा, वास्तुशांती. चौथा, ओम गण गणपते नमा जप 108 वेळा करा, कार्यसिद्धी. पाचवं, गणपती पूजेनंतर तांदूळ सुपारी देवाजवळ ठेवा, सौभाग्य. सहावं, घरातल्या प्रत्येक खोलीत गंध पाणी शिंपा, नकारात्मकता दूर. सातवं, दररोज बाप्पाच्या पायाजवळ फुलं ठेवा, घरात शांती. आठवं, गणपतीच्या चरणी नाणं अर्पण करा, धनवृद्धी. नववं, सकाळी प्रथम मोदकाचा नैवेद्य द्या, वृद्धी वृद्धी. बाप्पाच्या समोर दिवा दक्षिणेकडे लावा, दुष्ट शक्ती दूर. 11वा, संकटनाशन स्तोत्र वाचा, दररोज संकट दूर. 12वं, गणपतीला गुलाब वाहा व मनोकामना मांडा, इच्छापूर्ती. 13वं, गणेश पूजनानंतर घरात गूळ तांदूळ ठेवा, गोड नाती. 14, दुपारी आणि संध्याकाळी आरती अनिवार्य, कृपा टिकते. 15, गणपतीसमोर लिंबू ठेवा, 5 दिवस नजरदोष दूर होतो. 16वा, दररोज एक सुपारी अर्पण करा, नवीन संधी मिळते. 17, गणपती अथर्वशीर्ष वाचा, 3 वेळा संपत्ती येते. 18वा, गणपती पूजेनंतर घरात कपूर फिरवा, शुद्ध वातावरण होते. 19वा, गणपतीसमोर ध्यान करा, 5 मिनिट, मनशांती होते. 20, दररोज तुळशीपान न वाहता आजूबाजूला ठेवा, परंपरा पाळली जाते. 21, दुधात तांदूळ मिसळून नैवेद्य द्या, स्वास्थ्य लाभ होतात. 22, घराच्या दरवाजाला अशोक पान बांधा, वाईट शक्ती थांबतात. 23वा, गणपतीजवळ कापसाचा तुरा ठेवा, कृपया कायम राहते. 24, गणपतीच्या चरणी काळा धागा ठेवा, दोष नष्ट होतात. 25, संध्याकाळी 5 वाजता विशेष दीप लावा, धनलाभ.
26. दररोज एक नाणं अर्पण करा, विसर्जनाला द्या, मनोकामना. 27. रोज एक नामजप, श्री गणेशाय नमः, चित्त शुद्ध. 28. मोदकात खोबरे घालून नैवेद्य द्या, समृद्धी. 29. गणपतीजवळ लवंग, वेलदोडा ठेवा, शांती मिळते. 30. गणपतीसमोर 108 बेलपत्र अर्पण करा, कर्जमुक्ती. 31. रात्री झोपताना गणपती स्तोत्र म्हणा, सतत रक्षण. 32. गणपतीच्या उजव्या बाजूला हळदी कुंकू ठेवा, सौख्य. 33. लहान मुलांनी रोज बाप्पाला फुलं वहा, वृद्धी वाढते. 34. गणपतीच्या पाठीमागे तुळस लावू नये, दोष निवारण. 35. लंबोदराय नमः 11 वेळा म्हणा, रोगमुक्ती. 36. गणपती विसर्जनाच्या आधी शेवटचा मोदक घ्या, कृपा न संपणारी. 37. मिटलेल्या डोळ्यांनी विसर्जनाच्या वेळी नमस्कार करा, भावना टिकते. 38. गणपतीच्या चरणात एक सुपारी आणि नाणं ठेवा, पुन्हा आगमन निश्चित. 39. विसर्जनाच्या दिवशी ओम गण गणपते 21 वेळा म्हणा, प्रसन्नता. 40. गंगाजल गणपतीच्या डोळ्यात टाका, शुद्ध भाव. 41. 5 फळांचा नैवेद्य अर्पण करा, विसर्जनाला घरात भरभराट येते. 42. मनातून बाप्पाला बोलवा, पुढच्या वर्षी लवकर या. कनेक्शन जपलं जातं, तुमचं आणि बाप्पाचं नातं घट्ट होतंय. 43. सुपारी नाणं विसर्जनात टाका, भाग्य उजळतं. 44. गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करा 3 वेळा, उत्साह वाढतो. 45. विसर्जनाआधी शेवटची आरती 3 दिवे लावून करा, पूर्ण कृपा. 46. मोदकासोबत दुर्वा देखील विसर्जित करा, संस्कार पूर्ण, विधी पूर्ण होतात. 47. बाप्पाच्या जवळ हळदी कुंकू पुतळा करा, सांस्कृतिक आदर. 48. विसर्जनात घरातलं एक नाणं टाका, समृद्धी वाढते. 49. गणपतीच्या पुढे 7 वेळा फेऱ्या घ्या, विसर्जनाआधी नवीन ऊर्जा, आशेचा नवी किरण मिळतो. 50. विसर्जनाआधी गणेश गायत्री मंत्र म्हणा, आरोग्य सुधारणा होते. 51. गणपती विसर्जनानंतर घरात तांदूळ, कपूर शिंपा, पवित्रता घरात येते.
52. मोदक विसर्जनात टाकू नका, तो नैवेद्य म्हणून खा. जुने दुखणी गायब होतात. 53. विसर्जनात एक चांदीचं नाणं अर्पण करा. सुवर्णसंधी जसे चालून नोकरी मिळणे. 54. सिद्धिविनायकाय नमः म्हणत विसर्जन करा. सिद्धी कल्याण होते. 55. विसर्जनानंतर घरात घंटा वाजवा 5 वेळा, दुःख दूर होते, संकट टळते. 56. गणपती विसर्जनापूर्वी कुटुंबानं एकत्र प्रार्थना करा. एकता, सर्व एकत्र असेच हसत राहा असा आशीर्वाद मिळतो. 57. विसर्जनानंतर घरात एक फूल ठेवा देवाजवळ, कृपा प्राप्त होते. 58. विसर्जनावेळी डोळे पाणावले तरी नामस्मरण थांबवू नका, भक्ती जपली जाते. 59. लहान मुलांनी बाप्पाला जयघोष द्यावा, भविष्य घडतं. 60. विसर्जनाच्या वेळी स्वस्ती मंत्र म्हणा, सर्वांगीण कल्याण होतं. 61. पाण्यात अर्पण करताना आवाहन विसर्जन शब्द उच्चारा, शास्त्रसिद्धी आणि घरात चांगले वातावरण राहते. 62. विसर्जनानंतर घरात दिवा अखंड ठेवा, एक दिवस शांती होते घरात. 63. तुळशीला विसर्जनानंतर पाणी घालावं, रोज परंपरेशी नातं. 64. गणपती गेल्यावर घरात ओमचं तोरण लावा, ऊर्जा टिकते. 65. जे जे दिलं विसर्जनात ते श्रद्धेने द्या, तुम्हाला त्याहून अधिक मिळेल. 66. विसर्जनाचं पाणी झाडांना घाला, पुण्य मिळतं. 67. गणपतीच्या मूर्तीला चंदन लावा, विसर्जनाआधी आदर मानसन्मान मिळतो. 68. पद्मासनात बसून विसर्जन प्रार्थना करा, मन स्थिर राहते. 69. गणपतीच्या पुढे शेवटी उभं राहून 1 मिनिट शांतता ठेवा, आंतरिक संवाद होतो. 70. विसर्जनानंतर घरात कापूर लावा 3 वेळा, ऊर्जा जागृत होते. 71. गणपतीच्या मूळ स्थानावर फुलं व तांदूळ ठेवा, विशेषतः कृपा प्राप्त होते. 72. विसर्जन नंतर घरात शुभ लाभ लिहा, लाल कुंकूने नवीन प्रारंभ होतो. 73. 2 दिव्यांच्या आरतीने विसर्जन पूर्ण करा, 2 दिशा कृपा मिळतील. 74. विसर्जन संपल्यावर 3 वेळा शंख वाजवा, सकारात्मकता घरात येते. 75. पुढच्या वर्षी बाप्पा येईपर्यंत गणेश मंत्र रोज एक वेळा म्हणा, कनेक्शन जपलं जातं. 76. विसर्जनाच्या दिवशी अंगावर शुभ्र वस्त्र घाला, पवित्रता. 77. गणपतीसमोर शेवटी दत्त मंत्र म्हणा, कुटुंब रक्षण. 78. शेवटच्या दिवशी घरात एकत्र जेवण करा, एकतेची आठवण. 79. पुढच्या वर्षी लवकर या मनातून 9 वेळा म्हणा, भावनेचा पूर.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मंडळी, बाय बाय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.